श्रीमंती आहे. आणि असा श्रीमंत व्यक्ती बाकी अन्य कोणत्याही धनाला त्या ठिकाणी महत्व देत नाही. आणि मग त्याची बाकी धन त्याच्याकडे प्रचंड येत राहतं, तो दान देत राहतो. श्रद्धेमुळं माणसाची लूट सुद्धा त्या ठिकाणी होत नाही. उलट आपल्या श्रद्धेमुळं अनेक लोकांच्या जीवनामध्ये महान असं परिवर्तन घडत असतं. बुद्धाच्या काळातली गोष्ट आहे. एक अशी श्रद्धावान उपासिका होती, ती सातत्याने भगवंताकडे जायची, रोज विहारामध्ये जायची. भरपूर नोकर चाकर होते, भरपूर धन दौलत तिच्याकडे होती, मोठा राजवाडा होता. आणि त्या ठिकाणी ती सातत्याने विहारामध्ये जाऊन भगवंताची सेवा करायची, धम्मदेशना ग्रहण करायची, दान कर्म करायची. आणि सगळ्यात अगोदर ती भगवान बुद्धाकडे जाऊन एकदम समोर भगवंताच्या बसायची, कारण भगवंताचा शब्द शब्द आपल्या कानावरती पडला पाहिजे, कारण ते अमृत आहे. तिच्याकडे भरपूर नोकर चाकर होते. एक दिवस सगळे नोकर चाकर सुट्टीवर गेले, फक्त एक दासी घरी होती आणि ही उपासिका त्या ठिकाणी विहारामध्ये जाऊन बसली, एकदम पुढे जाऊन बसली. त्या काळामध्ये भरपूर चोऱ्या व्हायच्या, घरफोड्या व्हायच्या, वाटमाऱ्या व्हायच्या. त्या काळामध्ये बँक बिंक काही नव्हतं, तर सगळं धन लोकांच्या घरामध्ये असायचं. त्या गावामध्ये भरपूर चोर होते. त्या चोरांनी पाहिलं की ही बाई खूप धनवान आहे, त्याकडे भरपूर प्रचंड पैसा आहे, सोनं आहे आणि ही बाई रोज कुठेतरी या वेळेला जाते, तर या चला आपण या बाईच्या घरावर डाका पाडला पाहिजे. दहा बारा चोर ती तिकडे विहाराकडे गेली की हे दहा बारा चोर त्या ठिकाणी त्या उपासिकाच्या घरी गेले, त्या श्रीमंत बाईच्या घरी गेले आणि तिथे गेले आणि तिची दासी आराम करत होती. हे चोर घरामध्ये घुसले. चोराचा मेन बॉस त्या दासीजवळ थांबला थोड्याशा अंतरावरती. घरामध्ये खटपट सुरू झाली, सोनं नाणं सगळं गोळा करणं सुरू झालं. दासीला कळलं की आपल्या घरामध्ये चोर आले. ती ताबडतोब पटकन उठली आणि पळत सुटली. चोराचा जो मेन बॉस होता त्याला वाटलं की आता ही राजाकडे जाईल, प्रधानाकडे जाईल, आपली कंप्लेंट केली, हिला पकडलं पाहिजे, हिला मारलं पाहिजे. तो तिच्या मागे पळू लागला, पण ती राजाकडे गेली नाही, प्रधानाकडे गेली नाही. ती कुठे गेली? ज्या ठिकाणी आपली मालकीन होती. कुठे मालकीन होती? भगवान बुद्धाच्या समोर बसलेली बुद्ध विहारामध्ये होती, एकदम पुढे बसलेली होती. त्या काळचे उपासक असे झोपून नाही ऐकायचे धम्मदेशना, शांतपणे डोळे बंद करून भगवंताचा शब्द शब्द ग्रहण करायचे. आणि मग प्रवचन ऐकता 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 अर्ध्यापर्यंत प्रवचन ऐकले लोक कोणी श्रोतापन्न व्हायचे. प्रवचन संपता संपता लोक श्रोतापन्न व्हायचे आणि प्रवचन संपता संपता संपलं साधू साधू म्हणताना कित्येक लोक श्रोतापन्न सकृदागामीपर्यंत जाऊन पोहोचायचे. कारण धम्म ऐकता ऐकता तो धम्म आपल्या शरीरामध्ये ते अनुभवायचे. ती उपासिका डोळे लावून त्या ठिकाणी भगवंताच्या एकदम पुढे बसली होती. ती पाठीमागच्या बाजूने तिची दासी आली, तिची नोकरीण आली.
तिच्या पाठीमागे चोरही होता. आता मालकीन डोळे लावून बसलेली आहे, भगवंत बसलेले आहेत, अनेक राजा त्यांचे संपूर्ण कर्मचारी बसलेले आहेत, अनेक लोक आहेत, उपासक उपासिका आहेत. ती हळूच त्या आपल्या मालकीला ओरडते, अहो मालकीन बाई, अहो मालकीन बाई. ती पाहते आपल्या नोकरींचा आवाज दिसते, आपल्या दासीचा आवाज दिसते, डोळे उघडते, पाहते, अहो मालकीन बाई, आपल्या घरामध्ये चोर आले आणि आपलं सगळं धन ते घेऊन जात आहे. आता असं तुम्हाला इथं बसला तर बातमी आली, कोणतरी पळत आलं आणि आपल्या घरी चोर आले, काय हाल होईल तुमची, काय मनाची हाल होईल तुमची. ती जी मालकीन आहे ती थोडीशी सुद्धा त्या ठिकाणी बेचैन झाली नाही, उदासीन झाली नाही. उलट ती पटकन म्हणली, अगं जाऊ दे ग, त्यांना जेवढं धन न्यायचं तेवढं नेऊ दे. त्या दासीच्या पाठीमागे चोराचा मेन बॉस येऊन थांबला होता. तोही ऐकू लागला की काय बोलते, जाऊ दे ग, त्यांना जेवढं धन न्यायचं तेवढं नेऊ दे, त्याच्यापेक्षा शंभर पट धन मला इथे मिळत आहे. चोराच्या बॉसनं ऐकलं, त्याच्यापेक्षा शंभर पट जास्त इथं. त्यांना मागच्या मागे युटर्न मारला, गेला पळत पाठीमागे. तोपर्यंत याच्या बाकी लोकांनी सगळं बांधून ठेवलं होतं. तो म्हणला, अरे हे सगळं इथं ठेवा म्हणे, हे सगळं बांधलं इथं ठेवा म्हणे, आणि याच्यापेक्षा शंभर पट तिकडे भेटायला म्हणा, चला तिकडे. हे दहा बारा चोरा आले, राजा होता, प्रधान होते, सगळं मंडळ होतं, भगवंत उपासक उपासका हजार लोक बसलेले, मालकीन बसलेली. त्यांना वाटलं आता हे राजा बसलेला आहे, भगवंत कोणतरी आहेत आणि हे काय ते आता सांगतील आणि त्याच्यानंतर मग वाटतील लोकाला आता आपण मागून आलो. हा, मग ते मागे बसले, त्यांना वाटलं की आपला नंबर लागेल, बसले. बुद्ध बुद्ध होते, बुद्ध सर्वज्ञ होते, बुद्ध परिचित ज्ञानी होते. बुद्धाने पाहिलं की तिची श्रद्धाही पाहिली, दृढ श्रद्धाही पाहिली, तिचे शब्दही बुद्धाने ऐकले, या लोकांचे म्हणणे बुद्धाने पाहिले, त्यांच्या मनातली अवस्था बुद्धाने पाहिली आणि इतकं सुंदर भगवान बुद्धाने प्रवचन दिलं, अध्ययनावरती प्रवचन दिलं, दानावरती प्रवचन दिलं, श्रद्धेवरती प्रवचन दिलं. आणि प्रवचनामध्ये हे सगळेच्या सगळे चोर डाकू एवढे तल्लीन झाले, लीन झाले आणि त्यांना स्वतःच्या कर्माची लाज वाटायला लागली, पश्चाताप झाला. आणि आपण आजपर्यंत किती पाप कर्म करत होतो, दुष्कर्म करत होतो, किती दुश्शीलानं आपण जगत होतो, याचा भाव त्यांच्या मनामध्ये आला आणि त्यांना वाटलं की आता आपण माफी मागितली पाहिजे भगवंताची आणि हा पवित्र मार्ग आपण धारण केला पाहिजे. आणि मग ते भगवंताकडे आले आणि भगवंताचे वंदन करून म्हणजे, भगवान आम्हाला माफ करा, आम्ही दुष्कर्म करत होतो, आम्ही दुष्कर्माने जगत होतो, आम्ही चोरीच्या कुमार्गाने आम्ही जगत होतो, भगवान यानंतर आम्ही हे कर्म करणार नाही, भगवान आम्हाला क्षमा करा आणि आपण आम्हाला मार्ग दाखवा. तेव्हा बुद्ध म्हणाले, जर तुम्हाला आभार मानायचे असतील तर त्या उपासकेचे माना, की जिच्या दृढ श्रद्धेने तुम्हाला इथपर्यंत घेऊन आलेली आहे. जर ती विचलित झाली असती तर तुम्ही कदापि इथपर्यंत येऊ शकले नाही, पण ती विचलित न झाल्यामुळे तुम्ही इथपर्यंत आलेले आहात. तेव्हा भगवान बुद्ध उपासकांना समजावून सांगतात, हे उपासक उपासकांनो, या जगामध्ये सर्वोच्च धन माणसाचं कोणतं असेल तर ते श्रद्धा धन आहे. ते श्रद्धा धन आहे. आणि ज्या माणसाकडे श्रद्धा धन आहे तो सगळ्यात श्रीमंत आहे. आणि जेव्हा श्रद्धा माणसाकडे असते तेव्हा ही श्रद्धा माणसाची लूट कधीही होऊ देत नाही. पण जेव्हा अंधश्रद्धा असेल ना तर बरबादी म्हणून बरबादी समजा. पुण्यामध्ये एका महाराजाने एका घरात गेला, श्रीमंत मोठ्या क्लासमध्ये करायचं म्हणे, घरामध्ये साडेसाती आली, साडेसाती आली म्हणे सगळं धन गोळा करा म्हणे, पैसे आणा, दागिने आणा, जे काही सगळं सगळं आणा म्हणे, त्याची पूजा करायची. दोन घंटे सगळं घरातला हायना पैसा, सगळं सोनं हिरे जे काही सगळं त्याने आणून ठेवलं. आता त्याची पूजा केली म्हणे, आता याला नेऊन मला पवित्र करून मंत्र म्हणून मला आणावं लागते म्हणे, आणि सगळं बांधून नेलं म्हणे, चार दिवसाची घरी नेऊन पूजा करायला लागते. सगळं त्या सगळं जवळपास दोन तीन कोटी रुपये कॅश आणि जवळपास चार पाच कोटी रुपयाच्या क्लासमध्ये काही होता, सगळं सोनं होतं, ते सगळं त्या महाराजांना नेलं आणि मोबाईल बंद सगळं. आता त्या दहा पाच कोटी भेटल्यावर काला थांबेल. गेला चार दिवसानंतर मग त्या अधिकाऱ्याने पोलीस केस केली, पेपरला बातमी आली होती. बघा, जेव्हा अंधश्रद्धा माणसामध्ये असते तेव्हा माणसाची लुटच लूट होते, लुटाच लूट होते. परंतु जेव्हा श्रद्धा ही खरी असते आणि दृढ असते तेव्हा माणसाची लूट होत नाही. उलट तुमच्या दृढ श्रद्धेमुळे अनेक लोकांची जीवन सुद्धा बदलते, अनेक लोकांना बुद्ध धर्माचा मार्गही मिळतो, अनेक लोकांच्या जीवनामध्ये तुमच्या श्रद्धेमुळे परिवर्तन येत असते. आणि म्हणून श्रद्धा हे केवळ श्रद्धा नाही राहत, ते इंद्रिय बनते, ते बल बनते, ते धन सुद्धा त्या ठिकाणी बनत असते. आणि म्हणून ही श्रद्धा अत्यंत महत्वाची आहे. श्रद्धा हे उपासकातला सगळ्यात पहिला गुण आहे. श्रद्धा म्हणजे तुमच्या अंतर्मनातला तो भाव आहे, तुमच्या अंतर्मनातली ती बुद्ध धम्म संघाच्या प्रती असलेली भक्ती, विश्वास आहे. तो जोपर्यंत तुमच्यामध्ये येणार नाही तोपर्यंत त्रिरत्न तुम्हाला कळणार नाही. तुम्ही कितीही पुस्तकं वाचा, किती प्रवचन ऐका, त्याचा कोणताच परिणाम तुमच्यावरती होणार नाही जोपर्यंत ही श्रद्धा तुमच्यामध्ये उतरणार नाही. हा अंतर्मनात भाव बुद्ध धम्म संघाच्या प्रती तुमच्या मनामध्ये येणार नाही तोपर्यंत तुम्हाला धम्म कितीही जरी तुम्ही प्रवचन ऐकले तो तुम्हाला शून्य इतकाही कळणार नाही. विदर्भातले एक संत आहेत बघा, संत तुकडोजी महाराज, त्यांचं एक सुंदर किर्तन आहे. तुकडोजी महाराज म्हणतात, मनी नाही भाव म्हणते देव म्हणे पाव, देव अशान भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही.
मनात भावच नाही, मनात भक्तीच नाही, किती बुद्धं शरणं गच्छामि म्हणतो आणि रातभर बसून प्रवचन ऐकतो, काही परिणाम होणार, बुद्ध मिळणार नाही, बुद्ध पावणार नाही तुम्हाला, बुद्धातले कुठले गुण तुमच्यात येणार नाही, कुठलाही मार्ग बुद्धाचा तुम्हाला कळणार नाही जोपर्यंत बुद्धाच्या प्रती तुमच्या मनामध्ये भाव उत्पन्न होणार नाही. म्हणून हा पहिला गुण तुमच्यातला आहे माझ्या बांधवांनो, की तुम्ही श्रद्धावान बनलं पाहिजे. श्रद्धा हा भाव तुमच्या श्रद्धेचा भाव निर्माण झाला पाहिजे. प्रत्येक गोष्ट, प्रत्येक गोष्ट, प्रत्येक कृती करताना त्याच्यामध्ये श्रद्धा हे असणं अनिवार्य आहे. आणि म्हणून उपासकातला पहिला सद्गुण, पहिला गुण की ज्याच्या धारण केल्याने, ज्याच्या आचरणाने, ज्याच्या अनुसरणाने एखादा व्यक्ती हा उपासक म्हणून गणला जातो, उपासका म्हणून गणल्या जाते, तीच व्यक्ती जिच्यामध्ये श्रद्धा आहे. पहिला गुण. दुसरा गुण आहे, गेले की काय हाय, दुसरा गुण कोणता आहे? शील. शील म्हणजे काय? पवित्र जीवन जगण्याचे तत्व. तत्व तत्व हे स्वतःहून धारण करायचे असतात, ते कुणी लादायचे नसतात, त्याचा स्वतःहून आपण अंगीकार करायचा असतो. मग किती शील दिले भगवंताने आम्हाला सामान्य उपासकांना? किती शील सांगितले? पंचशील सांगितले. उपासक त्यालाच म्हणता येते, उपासिका त्यांनाच म्हणता येते. किमान या उपासक उपासकाने, किमान या सद्ग्रस्ताने या पंचशीलाचं पालन आपल्या जीवनामध्ये केलं पाहिजे. किमान पंचशील. आणि मग जशी जशी तुमची प्रगती होईल अष्टशील पालन करा, जशी जशी प्रगती होईल दशशील पालन करा, भिक्षू जीवन जगा, भिक्षुणी जीवन जगा, ध्यान साधना करा, शिबिरे करा, पुढे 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 जा, ध्यान करा, समाधीच्या अनेक अवस्था प्राप्त करा शिलाच्या बळावर. शील हा धम्माचा पाया आहे. शीलं किरेव कल्याणं शीलं लोके अनुत्तरम. शीलाच्या आचरणानेच माणसाची प्रगती होते. शील हे अत्यंत महत्वाचं आहे. शील म्हणजे सदाचार आहे, शील म्हणजे नीती आहे, शील म्हणजे नीतिमत्ता आहे. ही नीतिमत्ता, ही नैतिकता, ही नीती तुमच्यापर्यंत जोपर्यंत येणार नाही, सदाचाराचं जीवन तुमच्या जोपर्यंत येणार नाही, तुम्हाला उपासक म्हणता येणार नाही. पंचशील आहे. पाणातिपाता, अदिन्नदाना, कामेषु मिच्छा, मुस्सावादा, सुरामेर.
हे पंचशील आहे. या शिलामध्ये सुद्धा चारित्र्यशील आणि वारित्रशील आहे. आपण जे ग्रहण करतो ते वारित्रशील आहे. वारित्रशील म्हणजे विरक्त राहण्याचं शील आणि चारित्र्यशील म्हणजे धारण करण्याचं, अंगीकारण्याचं शील. आपण काय म्हणतो? वेरमणी. वेरमणी म्हणजे विरक्त होणे, अलिप्त होणे, दूर जाणे. कशापासून? तर पाणातिपाता, हिंसा करण्यापासून आपण अलिप्त झालं पाहिजे, विरक्त झालं पाहिजे, दूर झालं पाहिजे. कुठल्याही प्रकारे आपल्या काया वाचा मनाने कशाची हिंसा नाही झाली पाहिजे. हिंसेपासून मुक्त होणे, दूर होणे, दूर जाणे हे वारित्रशील आहे. परंतु कायमस्वरूपी आपल्या हातून कधीही कुणाची हिंसा होणार नाही यासाठी भगवान बुद्ध म्हणतात की करुणामय हृदयाची तुम्हाला आवश्यकता आहे. करुणामय हृदयाची आवश्यकता आहे, दयाशीलतेची आवश्यकता आहे. ज्या व्यक्तीच्या हृदयामध्ये दया आहे, करुणा आहे, वात्सल्य आहे, प्रेम आहे, मैत्री आहे, असा व्यक्ती कधीही कुणाची हिंसा करणार नाही. म्हणून तुम्हाला असं वाटत असेल की माझ्याकडून कधीही कुणाची हिंसा नाही झाली पाहिजे, तर तुम्ही तुमच्या हृदयामध्ये करुणा निर्माण केली पाहिजे, दयेचा भाव निर्माण केला पाहिजे, वात्सल्य तुम्ही निर्माण केलं पाहिजे. ज्या व्यक्तीच्या मनामध्ये वात्सल्य आहे, ज्या व्यक्तीच्या मनामध्ये मैत्री आहे, ज्या व्यक्तीच्या मनामध्ये करुणा करुणा आहे, करुणामय हृदय असणारा व्यक्ती कधीही कुणाचा खून करणार नाही, कधीही कुणाचा जीव घेणार नाही, कधीही कुणाच्या जीवाला दुःख देणार नाही. करुणामय हृदय असणे, प्रेमयुक्त अंतःकरण असणे, दयाशील अंतःकरण असणे म्हणजे चारित्र्यशीलाला धारण करणे आहे. म्हणून आपण कोणत्याही प्रकारे हिंसा आपल्याकडनं होणार नाही याची पूर्णतः आपण काळजी घेतली पाहिजे. आणि हे करताना सुद्धा, हे शील धारण करताना सुद्धा आपण स्वतःहून हिंसा करायची नाही, कुणाला हिंसा करायला लावायची नाही, आणि जर कोणी हिंसा करत असेल तर त्याचं समर्थन करायचं नाही, त्याचे पाठराखण करायची नाही. या तीन प्रकारे चारित्र्य आणि वैरित्र्य प्रकारे आपण या पाणातिपाता शिलाला धारण केला तर आपण शिलामध्ये हळूहळू पुष्ट होत राहू. दुसरं शील अदीर्ण डाना, चोरी न करणे. मी चोरी करण्यापासून अलिप्त राहतो, विरक्त राहतो, हे शील आहे. चोरी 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 आहे, छोटी असेल मोठी असेल, जवळची असेल दूरची असेल, चोरीची व्याख्या आहे.
आपल्या मालकी हक्काची जी वस्तू नाही, दुसऱ्याच्या मालकी हक्काची असणारी वस्तू त्या वस्तूच्या त्या मालकाला न विचारता घेणं म्हणजे चोरी आहे. केवळ पैसा घेणं, सोनं घेणं म्हणजे चोरी नाही आहे. आता अनेक आपण विहारात जातो, चप्पल लोक चोरतात एकमेकाची, चप्पल चोरही असतात. खेड्यापाड्यामध्ये शेण चोरतात, कापूस चोरतात, शेंगा चोरतात, बोरं चोरतात, हा टाळ चोरतात, ऊस चोरतात, कपडे बी चोरतात हो. हा काय काय चोरतात, चोर चोर आहे. काही काही बाया नवऱ्याच्या पाकिटातून पैसे बी चोरतात, असं पण घडतं आपण पाहतो. अनेक आहे चोरी, चोरी आहे. तुम्ही आपल्या जी वस्तू आपल्या मालकीची नाही ती घेणं म्हणजे चोरीच आहे. जर भले ती नवऱ्याची असो का बायकोची असो का बापाची असो का मायची असो का भावाची असो का बहिणीची असो का शेजारची असो का कोणाची असो, चोरी चोरी आहे. चोरी करण्यापासून तुम्ही अलिप्त असलं पाहिजे. पण हेच नाही, आपण तर चोरी करायचीच नाही, पण कुणाला करायला सांगायची सुद्धा नाही, कोणाकरवी करून सुद्धा घ्यायची नाही, आणि कोणी करत असेल तर त्याचं समर्थन सुद्धा करायचं नाही. आता कधी कधी आपण पाहतो, आपण नाही चोरत, पण एकाला म्हणतो चोर मी बघतो इकडे कोणी आधी काय म्हणतो, घे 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 म्हणतो. म्हणजे आपण फक्त बघायची भूमिका घ्यायची, घे म्हणायचं, आणि काय म्हणतो मी कुठे घेतलं म्हणायचं. काही लोक असतात ना, त्याला कुणाकडून करून जरी आपण घेत असतील पण ते सुद्धा आपलं शील तुटतंय, आपलं तुटते. पण कधी काही लोक म्हणतात, मग कधी काही लेकरांना मग काय म्हणते, काय काय घेतलं तर काय काय लई मोठी गोष्ट झाली काय म्हणते, हा मग काय होते म्हणते घेतलं तर काय होते म्हणते, काय फरक पडते नाही का, असं म्हणून समर्थन करणं तरी सुद्धा या शिलाचं उल्लंघन होतं. म्हणून आपण चोरी करायची नाही, कुणा कोणी करू कुणाकरवी करून घ्यायची नाही, आणि कोणी करत असेल तर ते समर्थन करायचं नाही. हे आहे चारित्रशील. पण चारित्रशील काय सांगते की तुमच्या करवी कधीही चोरी नाही झाली पाहिजे असं तुम्हाला वाटत असेल तर चारित्रशीलाला धारण करा. चारित्रशील हे सांगते की तुम्ही दानी बना, तुम्ही द्यायला शिका. जो व्यक्ती दानी आहे, जो लोकांना देतो तो कधीच कोणाचं घेत नाही. म्हणून देण्याची प्रवृत्ती ठेवा, त्यागी बना, म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी कोणाचीही कोणतीच वस्तू तुम्ही घेणार नाही. म्हणून या प्रकारे या आदिन्न दानाशिलाला तुम्ही धारण केलं पाहिजे. तिसरं शिला आहे कामे सुमिच्छा. हे आपल्या चारित्र्याशी संबंधित आहे. आपण कोणत्याही प्रकारे व्यभिचार करायचा नाही, कोणत्याही प्रकारे आपल्या चरित्राला डाग लागेल, कलंक लागेल असं कुठल्याही प्रकारचं वर्तन जीवनभरपर्यंत आपण करायचं नाही. म्हणून हे आपल्याकडून जर व्हायचं नसेल तर आपल्या इंद्रियावरती संयम असणं हे अत्यंत अनिवार्य आहे. आणि इंद्रियावरती संयम आणायचा तुम्हाला असेल तर या तत्वाला धारण करून साधना करून खऱ्या अर्थाने सद्गुणाला धारण करणे हे अनिवार्य आहे. समाधीचा अभ्यास करणे अत्यंत अनिवार्य आहे. जी व्यक्ती समाधीचा अभ्यास करते, ध्यान करते, अस्थिशिलाचं पालन करते, उपोषण धारण करते, त्या व्यक्तीच्या सर्व इंद्रियावरती आपोआप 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 तिथे संयम येत राहतो. ज्याचं संपूर्ण शरीर आणि इंद्रिय संयमित आहे ते कधीही व्यक्ती आपल्या जीवनामध्ये त्या ठिकाणी व्यभिचार करू शकत नाही, आपलं चरित्र कलंकित ते करू शकत नाही. ही गोष्ट आपण लक्षामध्ये घेतली पाहिजे. आणि नेहमी आम्ही म्हणते जे आमचे मिश्रपणे सांगतात की एका व्यक्तीने, एका स्त्रीने आपल्या पुरुषासोबत एकनिष्ठ आपण राहिलं पाहिजे. एका स्त्रीने आपल्या पुरुषासोबत, एका पुरुषाने आपल्या स्त्रीसोबत एकनिष्ठ राहिलं पाहिजे. एक पत्नी एक पती या दोघातला व्यवहार त्याला व्यभिचार नाही म्हणतायत, पण एक पती आणि अनेक पत्न्या किंवा एक पत्नी अनेक पती अनेक लोकांसोबत जेव्हा अनैतिक संबंध आपण ठेवतो त्याला व्यभिचार म्हणून गणल्या जातं. ही प्रवृत्ती जनावरांची प्रवृत्ती आहे, ही पशु पक्ष्यांची प्रवृत्ती आहे, ती मनुष्याची प्रवृत्ती नाही आहे. आणि म्हणून तुमच्या संसारामध्ये जो काही तुम्हाला धम्माचा लाभ होत नाही किंवा जो काही धम्म तुम्हाला सुख मिळू देत नाही, त्याचं कारणच आहे की या शिलाचं उल्लंघन. आपण जे व्यभिचार करतो, आपण जे काम वासनेमध्ये सातत्याने रत राहतो, या काम वासनेमुळेच संसारामध्ये ऐंशी टक्के दुःख आहे. नवरा बायकोतलं भांडण आहे, जावा जावातलं, नणदतलं किंवा जे संसारातलं जे भांडण आहे ना, त्या भांडणातलं ऐंशी टक्के मूळ हे व्यभिचार आहे, ही काम वासना आहे. या काम वासनेमुळे माणसातच नाही जनावरातही भांडण आहे. याच गोष्टीमुळे ही गोष्ट आपण लक्षामध्ये घेतली पाहिजे. म्हणून प्रत्येक पत्नीने आपल्या पतीशी एकनिष्ठ असलं पाहिजे आणि प्रत्येक पतीने आपल्या पत्नीशी एकनिष्ठ नेहमी असलं पाहिजे. काम वासनेपासून आपण अलिप्त असलं पाहिजे. काम वासनेचे कोणत्याही प्रकारचे विचार आपल्या मनामध्ये आपण नाही आणले पाहिजे. ही गोष्ट आपण लक्षामध्ये घेतली पाहिजे. यासाठी आम्ही मिश्किलना नेहमी सांगतो, आमचे भंतेजी नेहमी सांगतात की प्रत्येक पुरुषाने आपली बायको कशीही असो तिच्यावर संपूर्ण प्रेम आपण केलं पाहिजे, संपूर्ण सुख आनंद आपण त्या आपल्या पत्नीवरती घेतला पाहिजे, त्या पत्नीला आपण सर्वस्व मानलं पाहिजे, सारं प्रेम सारी मैत्री आपण त्या पत्नीला दिली पाहिजे. ती कशी का असेना तीच आपली ऐश्वर्या राय, तीच आपली माधुरी दीक्षित आणि तीच आपलं सर्व आपण समजलं पाहिजे. सारं प्रेम तिच्यावरती केलं पाहिजे.